सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. मका लागवड भागातील या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहे की आपण मकाला तणनाशकानंतर पहिली फवारणी टॉनिकची ही कुठली घेतली पाहिजे. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण स्प्रे कुठला घेणार आहे टॉनिकचा ह्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की आपण मागच्या वेळेस तणनाशकासोबत कीटकनाशकचा पण हात घेतला होता. आज मकाला जवळपास झालेले आहेत 25 दिवस झालेले आहेत पूर्ण. तर पाहू शकता 25 दिवस झाले तरीही कुठल्या प्रकारची आळी किंवा किडींनी मका खाल्लेली नाही. तुम्ही पाहू शकता आळी ही 100% कंट्रोल झाली. आणि ह्याच्यात आपण कीटकनाशक कुठलं वापरलं आहे तर आपण फक्त प्लेन साधं इमामेक्टिन जे की प्रोक्लेम नावाने येतं हे आपण साधं कीटकनाशक वापरलं होतं. तर तुम्ही पाहू शकता कुठल्याही पद्धतीचे आळीचा अटॅक आपल्या मकावरती झालेला नाही. आणि इव्हन तणही बघू शकता, लव्हाळा पण राहिलेला नाही. लव्हाळ्याचं पण आपण सांगितलं होतं की 100% जाईल. फक्त हे कांदा जुनं कांद्याचं रान असल्यामुळे ते कांदा फक्त राहिलेला आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की आपण तणनाशकानंतर टॉनिकची पहिली कुठली फवारणी घेतली पाहिजे. तर आता जवळपास झालेले आहेत 25 दिवस. 25 दिवसानंतर फवारणी पहिली कुठली घ्यायची तर आपण सगळ्यात सुरुवातीला 200 लिटर पाण्यासाठी आपण 11-36-24 ह्या ICL कंपनीच्या स्टार्टर या ग्रेडचा आपण वापर करणार आहे. तर याच्यामध्ये NPK 11-36-24 आणि इतर अन्नद्रव्य पण त्याच्यामध्ये आहेत. तर याचा वापर आपण कशासाठी घेतोय तर मक्याची वाढ वगैरे व्यवस्थित होण्यासाठी आपण ह्या ग्रेडचा वापर करणार आहे. आणि दुसरं फवारणीसाठी खत म्हणलं तर आपण सिलिकॉनचा वापर करणार आहे, जे की सिलिकॉन SRP silicon पावडरमधलं आहे तिचा आपण वापर करणार आहे. तर ते कशासाठी तर मकाची पानाची रुंदी वाढण्यासाठी आणि काळोखी वाढण्यासाठी त्या आपण सिलिकॉनचा वापर करणार आहे. आणि तिसरं कीटकनाशक घेणार आहे आपण 3 नंबरला. तर कीटकनाशक कशासाठी तर आतापर्यंत तर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची आळीचा अटॅक झालेला नाही आणि भविष्यात इतर कुठल्या आळीचा अटॅक होऊ नये म्हणून आपण हात घेणार आहे. तर मागच्या वेळेस आपण इमामेक्टिन घेतलं होतं, तर यावेळेस आपण कोराजन या कीटकनाशकचा आपण हात घेणार आहे. मागच्या वेळेसचे रिझल्ट पाहू शकता, कुठल्याही मकाला कुठल्याही प्रकारची आळी लागलेली नाही. तरी पण आता आपण दुसरा हात दुसऱ्या स्प्रेमध्ये पण आपण कीटकनाशकचा हात घेणार आहे. आणि जर या कीटकनाशकचा हात घेऊन जर आळी नाही आली तर पुढं कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक घेण्याची गरज नाही. तर आपला साध्या कीटकनाशकमध्ये 100% आळी आपल्या मकावरील कंट्रोल झालेली आहे. तर हे तणनाशकानंतरची पहिली फवारणी जी की टॉनिकची आपण घेणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण मी फवारणी घेणार आहे. ICL कंपनीचा 113624 SRP silicon आणि कीटकनाशकमध्ये आपण कोराजन वापरणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण पूर्णपणे स्प्रे घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.